सावधान, बालविवाह केल्यास खावी लागेल जेलची हवा. जिल्हा महिला व बालविकास अधिकारी गिरीश पुसदकर यांचे आवाहन. बालविवाहात सहभागी लग्नपत्रिका छापणारे, वाजंत्री, मंगल कार्यालय चालक, पौरोहित्य करणारे व वऱ्हाडी मंडळी अशा सर्वांवर गुन्हे दाखल होतात. जिल्ह्यात कुठेही बालविवाह झाल्यास त्यात सहभागींना तुरुंगात जावे लागेल, असा इशारा जिल्हा महिला व बालविकास अधिकारी गिरीश पुसदकर यांनी दिला आहे. जिल्हा बालविवाह मुक्त करणे ही सर्वांची जबाबदारी आहे. विवाहाचे मुलींचे वय अठरा व मुलाचे वय एकवीस वर्ष आहे. मात्र तरीही बालविवाह होत असल्याचे निदर्शनास येत आहे. विवाहात सहभागींना बालविवाह प्रतिबंध अधिनियमानुसार दोन लाख रुपये दंड किंवा पाच वर्ष सक्त मजुरी किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. प्रिंटिंग प्रेस, मंगल कार्यालय, वाजंत्री, लग्न वाजवणारे, पौरोहित्य करणारे व लग्न सोहळ्यामध्ये सहभागी होणारी वऱ्हाडी मंडळी यांच्यावरही गुन्हे दाखल होतात. गावातील सरपंच, पोलीस पाटील व ग्रामसेवक यांनी गावामध्ये बालविवाह होणार नाही याबाबत खबरदारी घेणे आवश्यक आहे. ग्रामसेवक हे बालविवाह प्रतिबंध अधिनियमानुसार विवाह प्रतिबंध अधिकारी आहेत व शहरी भागाकरिता बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी हे आहेत. सरपंच हे ग्राम बाल संरक्षण समितीचे अध्यक्ष असून पोलीस पाटील हे सदस्य आहेत. पोलीस पाटील हे गाव व पोलीस स्टेशन यांना जोडणारा मुख्य दुवा आहे. गावात कोणाचा विवाह ठरल्यास त्या मुलामुलींच्या वयाची खात्री करण्यात यावी, जेणेकरून गावात बालविवाह होणार नाही व अकोला हा बालविवाह मुक्त जिल्हा होईल, असे आवाहन जिल्हा महिला व बालविकास अधिकारी पुसदकर यांनी तीस एप्रिल रोजी दुपारी एक वाजता केले आहे.